तेच पुस्तक वाचून कंटाळा आलाय, काही काही गोष्टी इतक्या अवघड आहेत त्या लक्षात राहत नाहीत, त्यासाठी काहीतरी ट्रिक्स पाहिजे, त्यासाठी काहीतरी न्यूमॅनिक्स पाहिजे. या सगळ्या अनुषंगाने आपण एक सोल्युशन घेऊन आलो, ते म्हणजे infodoot. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC exam मंत्रामध्ये. आणि परत एक आपला एक क्रिएटिव्ह, इनोव्हेटिव्ह, मार्क वाढवणारा इनिशिएटिव्ह आपण घेऊन येतोय, तो म्हणजे infodoot. इन्फोदूतमध्ये नेमकं काय असणार आहे, सगळ्या गोष्टी फ्री असणार आहेत. तुम्हाला टेलिग्राम असेल, यूट्यूबच्या कम्युनिटी म्हणजे पोस्टच्या संदर्भात असेल किंवा इतर सोशल मीडियावर असेल, आपण फ्री स्वरूपामध्ये infographics देणार आहे. अवघड टॉपिक्स जे आपण सोपे करून देणार आहे. <clears throat> अवघड टॉपिक सोपे करून देत असताना त्याच्याविषयीची थोडी बेसिक माहिती असेल, त्याच्याविषयी लक्षात ठेवण्यासाठी काही ट्रिक्स असतील, काही न्यूमॅनिक्स असतील किंवा त्याचे काही फ्लो चार्ट्स असतील, त्याचे काहीतरी <clears throat> simplified versions असतील, ते आपण देण्याचा प्रयत्न करू. बऱ्याच वेळेला काय होतं, कुठल्या गोष्टीचा चढता क्रम, उतरता क्रम, करंटमध्ये काही महत्त्वाच्या आलेल्या व्यक्ती, करंटमध्ये महत्त्वाचे काही आलेले इनिशिएटिव्ह, ते आपल्याला लक्षात ठेवायला अवघड जातात. आणि सायकोलॉजीमध्ये हे टेस्टेड आहे की बऱ्याचशा गोष्टींना जेव्हा आपण इन्फोग्राफिक स्वरूपामध्ये म्हणजे ऑडिओ, व्हिडिओ, मेमरी स्वरूपामध्ये जेव्हा बघतो तेव्हा आपली मेमरी खूप जास्त लॉंग टर्ममध्ये राहते. आणि त्याचाच एक आधार घेऊन आपण काय करतो की कलरफुल एकदम infographics आपण त्या गोष्टींचे बनवतोय की जे तुम्हाला एकदा बघितलं की परीक्षेमध्ये ॲज it is copy केल्यासारखं तिथं फील व्हावं, की समोर तुमच्या ते दिसावं की अरे बाबा <clears throat> plant क्लासिफिकेशनमध्ये नेमकं काय काय दिलेलं आहे किंवा याचं क्लासिफिकेशन काय आहे, त्याचं क्लासिफिकेशन काय आहे. या अनुषंगानं आपण ते कलरफुल infographics तुम्हाला वेळोवेळी <clears throat> बऱ्याच वेळा काय होतं की बरेच जण infographics वगैरे टाकत असतात, बरेच जण दुसरेही करतात, पण ते असे रॅन्डम असतात. कधीतरी विज्ञानचं काहीतरी पडतं, कधीतरी याचं काहीतरी पडतं, कधी त्याचं. आपण मात्र याला एक थोडी डिसिप्लिन आणण्याचा प्रयत्न करतोय. जे आपली OTP mains आहे, संयुक्त मुख्य परीक्षेची टेलिग्राम पोलू स्वरूपातली, म्हणजे OTP म्हणजे ऑनलाईन टेस्ट प्रोग्राम, तुमच्या सिलेक्शनचा पासवर्ड, तर त्याला अलाइन करतोय. म्हणजे <clears throat> 1 March पासून आपलं PYQ dissection चालू होतंय, <clears throat> आपलं OTP मध्ये जनरल सायन्स सुरू होतंय आणि त्याचसोबत सायन्सचे infographics आपण शेड्यूलनुसार देणार आहे, जेणेकरून तुम्ही तो टॉपिक करताय लगेच तुम्हाला तिथं नोट करता येईल. तुम्हाला सगळे एकत्र जर करायचे असतील तर त्याची शेवटी एक PDF पण आपण देऊ, जेणेकरून तुम्हाला ती प्रिंट काढता येईल आणि त्याची रिव्हिजन पण करता येईल किंवा त्याच्या नोट्स तुम्हाला तुमच्या बेसिक नोट्समध्ये किंवा बेसिक सोर्समध्ये ॲड करता येईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी फ्री असणार आहेत. फक्त त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल आपलं टेलिग्राम चॅनल जे MPSC exam mantra आहे, त्याची लिंक कमेंटमध्ये पण आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिली आहे. यूट्यूब चॅनल जे ऑलरेडी तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे किंवा इतर ठिकाणी पण आपण ते देण्याचा प्रयत्न करू, जसे की ॲपमध्ये, आणि फ्युचरमध्ये कदाचित त्याचे आपण PDF असतील, त्याचे व्हिडिओ असतील, मोस्टली ते फ्रीच असतील. बऱ्याचशा गोष्टी आपण त्या स्वरूपामध्ये देत असतो. बाकी काही डिटेल माहिती पाहिजे असेल तर नंबर खाली दिलेला आहे आणि वेळोवेळी आपले चॅनल फॉलो करा, जे टेलिग्राम चॅनल असेल किंवा यूट्यूब चॅनल असेल. धन्यवाद.